शासनाने सर्व शासकीय कार्यालयांचे लँडलाईन आणि मोबाईल नंबर अपडेट करून घ्यावेत अशी मागणी भारतीय जनसंस्थेचे जिल्हाध्यक्ष सुधीर भद्रे यांनी केली आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुमारे दीडशे पेक्षा जास्त शासकीय कार्यालये आहेत. या सर्व कार्यालयांना जनतेशी तसेच कनिष्ठ कर्मचारी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क ठेवण्याकरता शासकीय खर्चाने लँडलाईन, मोबाईल फोन, फॅक्स इत्यादी सुविधा अनेक वर्षांपूर्वीच दिल्या आहेत. शासनाने नवीन तंत्रज्ञानाप्रमाणे सर्व कार्यालयांची माहिती गुगलला ऑनलाईन केली आहे. एखाद्या कार्यालयाशी संबंधित जनतेचे कुठलेही काम असेल तर सध्या गुगलवर जाऊन त्या कार्यालयाचे नाव, पत्ता, शासकीय कार्यालयाचा फोन नंबर, अधिकारी कर्मचाऱ्यांचा मोबाईल नंबर आणि लोकेशन तपासता येते. त्याचप्रमाणे आपल्या कामासंदर्भातील अर्ज कार्यालयाला ऑनलाईनही करता येतो. या सर्व सुविधा जनहितासाठी शासनाने सुप्रशासनाची प्रचिती जनतेला येण्यासाठी दिल्या आहेत. मात्र बऱ्याच शासकीय कार्यालयांचे लँडलाईन नंबर आणि मोबाईल बंद आढळून येतात. तरी सुप्रशासनासाठी सर्व लँडलाईन आणि मोबाईल फोन अद्ययावत करून घ्यावेत आणि वरिष्ठांनी याची खात्री करून घ्यावी अशी मागणी विधिज्ञ कारभारी गवळी, राज्य अध्यक्ष अशोक सब्बन, राष्ट्रवादी काँग्रेसचे नगर तालुका कार्याध्यक्ष अशोक कोकाटे, गणेश इंगळे, वीर बहादूर प्रजापती, बबलू खोसला, सुनील टाक, भगवान जगताप आणि जिल्हाध्यक्ष सुधीर भद्रे यांनी शासनाकडे केली आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.